नमस्कार, पूजाज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे आप्पे बनवत असतो, तर आज आपण असेच गाजरापासून हेल्दी आणि मऊ जाळीदार आप्पे बनवणार आहोत. साहित्य काय घेतलं बघूया. पोहे, रवा, तांदळाचं पीठ, दही, गाजर, लाल तिखट, मीठ, सोडा, किसलेलं गाजर, कोथिंबीर, टोमॅटो आणि कांदा. सुरुवातीला आपल्याला मिक्सरमध्ये गाजर बारीक करायचं आहे, तर त्यासाठी इथे मी एक वाटी गाजर घेतले. गाजराची साल काढून असे मोठे मोठे काप करून घेतलेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये गाजराचे काप टाकून हे असंच बारीक करायचं आहे, यामध्ये पाणी नाही टाकायचं. आता यामध्ये अर्धी वाटी पोहे, अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा टाकायचा. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि परत हे पाणी न घालताच वाटायचं आहे. अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी दही टाकायचं, एक वाटी पाणी, पाणी थोडंसं कमी जास्त लागू शकतं आणि ह्याची स्मूथ पेस्ट बनवायची आहे. अशा प्रकारे मी पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट 10 मिनिटासाठी ठेवायची आहे, त्यामुळे छान मऊ होईल. थोडासा सोडा टाकायचा आणि छान असं मिक्स करायचं. आता यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकायचा, टोमॅटो, तुम्ही इतरही आवडीप्रमाणे भाज्या टाकू शकता, किसलेलं गाजर, बारीक कट केलेली कोथिंबीर आणि हे सर्व आता मिक्स करायचं. छान असं फेटून घ्यायचं, त्यामुळे आप्पे हलके फुलके होतात. आप्पे पात्र ठेवलं आहे गरम व्हायला. यामध्ये आता तेल सोडायचं आहे. सुरुवातीला साईडच्या ह्याच्यामध्ये तेल सोडायचं, आतमध्ये जास्त गरम झालेलं असतं. सगळीकडे तेल सोडून झाल्यानंतर आता तयार बॅटर यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही या प्रकारे एक वेळेस आप्पे करून बघा, खूप हेल्दी आणि टेस्टी आहेत. सर्व ह्याच्यामध्ये मी बॅटर टाकून घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती 1 ते 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. झाकण काढल्यानंतर खालच्या साईडने आप्पे भाजले की मग आता पलटी करायचे आहेत. सर्व आप्पे पलटी करून घेतल्यानंतर परत यावरती झाकण ठेवायचं आणि 1 ते 2 मिनिटासाठी आणखी असंच ठेवायचं आहे. खालच्या साईडने आप्पे भाजले का नाही बघूया. आप्पे दोन्ही साईडनी छान भाजलेले आहेत, काढून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.